नमस्कार मंडळी, माझे सर्व रसिक मायबाप, आज आपण आपल्या हिंद केसरी पाचशे पंचावन्न यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी संपादक संदीप डोंबाळे सर एका सर्वसामान्य कुटुंबातील पहिलवान आणि त्याच्या जिद्दीची कहाणी, त्याच्या DYSP पदापर्यंतची झेप, माझे सहकारी मित्र पैलवान निवेदक बाळू उर्फ बाजीराव वाघमोडे यांच्या माध्यमातून.
आज आपण गोरडवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहोत. अतिशय गरीब घराण्यातला पो पोरगा ज्याने या संघर्षातून जे पद मिळवलं आणि पद असं नाही मिळवलं, सांगून पद काढलं, ते म्हणजे DYSP पद. आज आपण पैलवान म्हणलं तरी हरकत नाही, कारण आपण कुस्ती क्षेत्राशी निगडीत आहोत. पैलवान प्रदीप दुर्योधन गोरड यांच्या घरी त्यांना एक मोजके प्रश्न आपल्याला त्यांनी बाईट देण्यासाठी थोडा कमी आला कालावधी दिला, कारण भरपूर लोक येतात. थोडक्यात प्रश्न विचारणार आहोत आणि प्रश्न विचारण्यापेक्षा सरांचं प्रथमतः अभिनंदन करतो. सर, कॉंग्रॅच्युलेशन.
नमस्कार, thank you.
DYSP पद हे छोटं नाही आणि पैलवानकी करत करत सर तुमचं थोडक्यात आम्हाला माहिती द्या.
मी तालमीचं सांगायचं झालं तर नववीमध्ये नववीमध्ये माळशिरसला तालमीत गेलो. नववी, दहावी, अकरा, बारावी असं चार वर्ष मी कुस्ती खेळली आणि कुस्ती करत करतच मी शाळेमध्ये पण कंटिन्यू जात होतो आणि मला अभ्यासाची लहानपणापासूनच सवय होती. परंतु कुस्ती क्षेत्रामध्ये गेल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची मला की संपूर्ण माझ्या या प्रवासामध्ये एक गोष्ट कुस्तीतून मला चांगली भेटली, ती म्हणजे डिसिप्लिन. जे की पैलवानाचं शेड्यूल असतं, पहाटे चारला उठा, व्यायाम करा, नंतर भाज्या बनवा, परत तालमीमध्ये जाऊन कुस्ती खेळा, शाळेचं शेड्यूल, हे सगळ्या गोष्टी मॅनेज करायचं हे मला कुस्ती क्षेत्रामुळे भेटलं. आणि हे करत असताना परत मी स्पर्धा परीक्षेत गेलो आणि पैलवानकीचं आणखी सांगायचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य की हार्डवर्क. पैलवान ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी तो दिलं तर शंभर टक्के देतो. ही सगळ्यात महत्त्वाची मला कुस्ती क्षेत्रातून एक दोन गुण भेटलं, जे की डिसिप्लिन आणि हार्डवर्क. त्याच्या जोरावरतीच आज मी DYSP पदापर्यंत पोहोचण्यात मला मदत झाली.
खऱ्या अर्थानं सरांनी दोन पॉईंट सांगितले. पैलवाना कुठेही गेलं तरी नेहमी पैलवान म्हणजे वस्तादाच्या कडक बट्टीतून तयार झालेला एक मौल मौल्यवान हिरा म्हणलं तरी हरकत नाही, कारण पैलवान क्षेत्री करत असताना तालमीत राहताना स्वयंशिस्तीचे धडे हे तिथूनच मिळतात मिळतात आणि त्या पद्धतीनं सरांनी आपल्या कष्टाच्या माध्यमातून, संघर्षाच्या माध्यमातून आणि पैलवानकीच्या माध्यमातून आणि अभ्यासाच्या चिकाटीच्या जोरावर आज DYSP पद मिळवलं. त्याचबरोबर सर, आज काय नवीन जे शिक्षणाबरोबर या लाल मातीत घाम गाळत असतात, बऱ्यापैकी कुस्ती क्षेत्राविषयी आणि कुस्ती क्षेत्रात गेल्यानंतर स्वयंशिस्तीचे धडे कशा प्रकारे गिरवले जातात, खऱ्या अर्थानं पैलवान हा वस्तादाच्या मार्ग मार्गदर्शनाखाली कडक भट्टीतून तयार झालेला अनमोल हिरा कसा ठरू शकतो हे सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे. सरांनी नवीन जे पैलवान असतील, जे लाल मातीत घाम गाळत असतील, त्यांनी भविष्यात सर तुमच्यासारखी स्वप्न बघण्यासाठी किंवा कोणत्याही क्षेत्रात कार्य करण्यासाठी तर त्यांना काय मार्गदर्शन करू शकताल तुम्ही?
मी तुमच्या माध्यमातून एकच सांगतोय सर्व महाराष्ट्रातील कुस्ती शौकीनांना किंवा त्यांच्या वस्ताद मंडळींना, पैलवानांना, तुम्ही कुस्ती करत असाल, कुस्तीबरोबर तुमचं शिक्षणसुद्धा चालवून ठेवा, कारण शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. मी म्हणत नाही की प्रत्येकानेच तुम्ही या D Y S P व्हा, इतर अधिकारी व्हा, पण कुस्तीतून खूप काही गोष्टी शिकता येतात. तुम्ही चांगला नागरिक बनू शकता, वेगवेगळ्या फील्डमध्ये जाऊ शकता. भविष्यात तुम्ही बिझनेसमध्ये सुद्धा शिक्षणाचा फायदा होऊ शकतो किंवा त्या माध्यमातून तुम्ही राजकारणात गेला तरी शिक्षणाचा फायदा होऊ शकतो. तुम्ही कुस्ती करत असताना शिक्षण चालू ठेवा आणि कुस्तीतून घेण्यासारखं आत्ताच मगाशी म्हणलं तसं की डिसिप्लिन आणि हार्डवर्क हे दोन खूप महत्त्वाचे गोष्ट, दोन वर्ड्स आहेत. ह्या वर्ड्सचा तर तुम्ही स्वतःच्या जीवनामध्ये यूज केला तर खरंच तुम्ही कोणत्याही फील्डमध्ये जावा, तुम्ही नक्की टॉपला जाऊ शकता.
खरोखर सरांनी जे महत्त्वाचे दोन पॉईंट मांडले ते खरोखरच नव तरुणांना, नवीन पैलवानांना त्यातून घेण्यासारखं भरपूर आहे. खरं तर खेळाच्या माध्यमातून या महाराष्ट्रात हिंद केसरी D Y S P Sunil Salunke असतील, विजूभाऊ चौधरी असतील, नरसिंग यादव असतील, राहुल नाना आवारे असतील, कितीतरी मल्लांनी या कुस्तीच्या माध्यमातून, ह्या लाल मातीच्या माध्यमातून आपल्या आपल्या भाजी भाकरीची सोय सरकारी योजनेत त्यांना घेतलेला आहे. आणि सरांनी खरोखर आज गरडवाडी सारख्या एका छोट्याशा खेडेगावातून सरांनी अतिशय हार्डवर्क करून, आणि पहिला प्रश्न असा आहे की सरांनी शिक्षणाबरोबर तालमीचा उल्लेख केला आणि तालमीतून माणूस कशा प्रकारे डिसिप्लिनच्या माध्यमातून व स्वयंशिस्तीच्या ध धडे घेत असताना कशा प्रकारे तो मॅनेजमेंट करू शकतो, सरांनी तोला मोलाचा संदेश आम्हाला दिला. खरोखर नवीन पैलवानांनी सरांचा आदर्श घ्यावा आणि आदर्शाबरोबर शिक्षणाबरोबर शक्तियुक्तीचा त्रिवेणी संगम मानला जाणारा खेळाच्या माध्यमातून आपण बऱ्यापैकी प्रगती करू शकतो. सरांनी जो आम्हाला वेळ दिला, अतिशय गर्दी आहे, सरांना अतिशय वेळ दिला. सरांना एकच सांगितलं, सर मला थोडा वेळ द्या, कारण कुस्तीच्या माध्यमातून आम्ही कामं करत असताना नवीन पैलवानांना चांगला संदेश गेला पाहिजे, ह्याच्यासाठी हा अट्टाहास होता. सरांना मी पुन्हा एकदा कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन करतो. सर, इथून पुढं आपण असंच भेटत राहू व खेळा कुस्तीत खेळत असताना सर्व पैलवानांनी नॅशनल असो, इंटरनॅशनल असो, मेडल मिळवत राहू. आणि शेवटचा एकच प्रश्न सर, तुम्ही पैलवानांना काय संदेश द्याल लास्ट आणि शेवटचा?
मला एकच सांगायचं आहे की पहिलवानांकडे खूप काही गुण असतात, पण आणखी सगळ्यात महत्त्वाचं पहिलवानांकडे जे असणारं शरीरयष्टी आणि पहिलवानांचा जो सर्कल, ह्या सगळ्यांचा तुम्ही फायदा केला, लोकं जोडत गेला आणि स्वतः निर्व्यसनी राहिला तर खूप काही तुम्ही करू शकता. तुमच्याकडे खूप महत्त्वाचे ताकद, जिथं जसं म्हणतात की लात मारेल तिथं पाणी काढेल, हे गुण तुमच्याकडे असतो. त्यामुळं सगळ्यांनी रिलेशन तयार करा, प्रत्येकाशी चांगले संबंध जपा आणि कुस्ती क्षेत्राला उच्च लेवलला न्या. आणि कुस्तीबरोबरच जे काही अधिकारी फील्ड असतील किंवा इतर शिक्षणाचे असतील अशामध्ये तुम्ही सामील व्हा. सर्वांना नमस्कार, thank you.
मी छोटा पैलवान पैलवान अभंग संदीप डोंबाळे.
धन्यवाद सर.
आपले हिंद केसरी युट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.